नमस्कार, Mann ki Ashaमध्ये आपलं स्वागत आहे. तर आज मी बनवून दाखवणार आहे तुम्हाला चवळीच्या शेंगा. तर ह्या 5 चवळीच्या शेंगा स्वच्छ धुवून अशा निवडून घेतल्यात आणि त्यासाठी फोडणीसाठी लागणारं साहित्य हे पहा, लसूण घेतला आहे बारीक चिरून, कांदा एक बारीक चिरून घेतला आहे आणि जिरे मोहरी टाकायचं फोडणीला आणि लाल मसाला आपला मिक्स मसाला लाल, हळद, मीठ. आणि तुम्ही हिरवी मिरची लसूणची पेस्ट बनवून जर टाकली ना वाटून तर अप्रतिम असं खूप छान अशी भाजी लागते ही हिरव्या मिरच्याची जर बनवली तर. आता माझ्याकडं पेस्ट नाही आहे करून ठेवलेली म्हणून मी लाल मसाला वापरत आहे. तर चला सुरुवात करूया भाजी बनवायला. तर हे पहा, कढई आता गरम झालेली आहे, त्याच्यामध्ये तेल टाकायचं. हे पहा, आपल्या आवडीनुसार तेल टाकायचं आपण. फोडणीला टाकूया जिरे. जिरे आणि लसूण संगत टाकायचं. हे पहा, लालसर असा लसूण झाला ना का नंतर कांदा टाकायचा. कधी पण लसूण लालसर होऊ द्यायचा, म्हणजे छान अशी चव लागते त्याची लसणाची. आता कांदा पण छान असा परतून द्यायचा 1 मिनिट. तर कांदा पण छान असा परतून झालेला आहे. आता याच्यामध्ये आपल्याला टाकायचं आहे ह्या शेंगा स्वच्छ धुवून घेतलेल्या. शेंगा पण असं परतून घ्यायच्या. आता याच्यामध्येच आपल्याला चवीनुसार मीठ टाकायचं, हळद टाकायची थोडीशी आणि हा आपला मिक्स मसाला पूर्ण म्हणजे लाल मिरची, धने आणि गरम मसाले मिळून बनवलेला मसाला. तर तिखट आपल्याला ज्याप्रमाणे तिखट पाहिजे तसं तिखट टाकायचं. त्या लाल तिखटाऐवजी तुम्ही हिरवी मिरचीची वाटण टाकू शकता, खूप छान लागतं त्याच्याने. तर आता हे चांगलं असं परतून घेऊया, हे मसाला मीठ वगैरे टाकलेलं छान असं परतून घ्यायचं. हे पहा, छान असं परतून झालंय शेंगा मसाला वगैरे सर्व. आता याच्यामध्ये आपल्याला पाहिजे तेवढा शेंगदाण्याचा कूट घालायचा.
तुम्हाला जर रस्सा बनवायचा असेल तर थोडा जास्त कूट टाकायचा आणि रस्सा नसेल बनवायचा तर थोडंसंच आपलं टाकायचं शेंगदाण्याचा कूट. आणि आता याच्यामध्ये पाणी टाकायचं शिजायला शेंगा, कारण शेंगा चांगल्या शिजल्या पाहिजेत. तर खूप सोपी अशी पद्धत आहे चवळीच्या शेंगाच्या भाजीची. तर पूर्ण पहा प्लीज, आणि खूप छान लागते चवीला. भाकरीबरोबर, चपातीबरोबर, भाताबरोबर सुद्धा तुम्ही ही भाजी खाऊ शकता. मी थोडी सुकीच बनवणार आहे ही भाजी, म्हणून थोडंच पाणी टाकले. आणि आता गॅस एकदम बारीक करायचा, बारीक गॅस करून झाकण ठेवून द्यायचं असं एक 5-10 मिनटाकरता असं बारीक झाकण मध्येच उघडून पाहायचं, डागलं नाही पाहिजे वगैरे. तर एक 10 मिनटात मस्त शिजून निघतात शेंगा. बारीक गॅस करून ठेवायचा. हे आता आपली भाजी 10 मिनिट झालं पूर्ण. 10 मिनिटामध्ये पहा कशा प्रकारे शिजली आहे, पहा छान अशी घट्ट झाले. थोडीशी असं रस्सा ठेवणार आहे, एकदम सुकी सुकी पण नको, कारण भाकरीबरोबर खायची आहे. कोथिंबीर टाकायची असली तर टाकायची वरनं. तर पहा कसली जबरदस्त अशी छान मसालेदार एकदम छान अशी झाली आहे भाजी. हे पहा ज्वारीची भाकरी बनवली आहे आणि पहा कसली अशी झणझणीत अशी भाजी झालेली आहे आपली चवळीच्या शेंगाची. तर प्लीज अशा प्रकारे एकदा करून पहा ही भाजी. आणि अजून एकदा सांगते, लाल मसाल्याऐवजी हिरवी मिरची आणि लसूण वाटून टाका, अजून भारी लागते याच्यापेक्षा पण. तर खूप सोपी पद्धत आहे. व्हिडिओ आवडल्यास शेअर करा, कमेंट करा, लाईक करा, सबस्क्राईब करायला विसरू नका प्लीज. व्हिडिओ आवडली तर. व्हिडिओ पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.